कर्मगतीचे चटके कमी बसावेत म्हणून सदैव सत्कर्म करीत स्वामीनाम घेत राहावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. श्री स्वामी समर्थ. माहीत नाही काय जादू असते स्वामी महाराजांच्या चरणात. मुजरा करायला जितके खाली वाकतो तितके मोठे झाल्यासारखे वाटते. श्री स्वामी समर्थ. Swami Leela अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्की होईल. श्री स्वामी समर्थ. अरे, तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकली असू देत, थोडा धीर धर. काही अंतरावर तुला श्री स्वामी समर्थ नावाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एकदा श्री स्वामी समर्थ बोलून तर बघ. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. स्वामीजी या नावातच एक ताकद आहे. सगळ्या संकटांना भिडण्याची हिंमत आहे. जगण्याची जिद्द आणि स्वामी भक्त असल्याने आयुष्याला किंमत आहे.